नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
झालाच पाहिजे यासाठी आपल्या गावाच्या वतीने बेमुदत चक्री उपोषण सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आपल्याला वेळ मिळेल तेव्हा जाऊन जात जावा. बाकीचे आहेत ते कार्यकर्ते कंटिन्यू असतील, पण ज्यांना गाव गावाच्यासाठी म्हणून थोडा तरी वेळ द्या अशी मी मागणी करतो. आणि तालुक्यासंदर्भात कोर्टात याची काय आहे, कोर्टाचा काय निकाल होतो तो पण भाग वेगळाच आहे. पण आत्तापर्यंत जेवढे प्रस्ताव गेलेत माडग्याळच्या गावासाठी पंचेचाळीस गावांनी ग्रामपंचायतचा ठराव दिला आहे. तो ठराव मंत्रालयामध्ये आम्ही मंत्रालयामध्ये बैठक घेऊन आणि उद्धव सा-, उद्धव बाळासाहेब ठाकरे, अ, त्याच्या सरकारमध्ये असताना त्यांच्याही, अ, मातो मातोश्रीवर रिप्रेझेंट केले. ह्यातले गावातले जवळजवळ पन्नास सत्तर लोक होते. ट्रॅव्हल्स घेऊन गेलो मुंबईला आम्ही. त्यावेळी म-, उद्धव साहेब होते तिथं आहेत, हजर असले तर पाच पंचवीस पोरं आहेत तिथं दिलं. त्यानंतर शिवतारे बापून आमची मिटिंग मंत्रालयामधले ठराविक मेंबरला चार लोक ठेवले. त्यात लिंबाजी चौकार एक, मी एक, श्रीकांत माळे मिटिंग लावली होती माडग्याळ तालुका संदर्भात. मिटिंग लावून मिटिंग लावून आम्ही स्वतः मंत्रालयामध्ये हजर होतो. तिथले त्यावेळी आमदार शेंडगे साहेब होते.
ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ग्रामपंचायतची पूर्ण बावडी मी त्यावेळी मुंबईला नेलतो आम्ही, शिवाजीराव शेंडगे साहेब शेंडगे साहेब आमदार असताना. ते झालं. गावाला आपलं कारण काय आहे सांगते, गावाला जागा नाही. जागाचा हिशोब सांगतो मी, माडग्याळला जागा किती आहे ह्याचा हिशोब सांगतो मी. माडग्याळला तीस हेक्टर गायरान आहे, ते देऊन कुठलं देऊन आता दिलेलं ह्याला लाईट होते आपल्या सोलरला देऊन तीस हेक्टर शिल्लक आहे. तीस हेक्टर म्हणजे पंच्याहत्तर एकर. दुसरं पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी गावालगत गावालगत पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी गावठाण आहे, म्हणजे पंधरा एकर. पंधरा आणि पंच्याहत्तर पंच्याऐंशी झाले. देवस्थानची जमीन पन्नास एकर आहे, पंच्याऐंशी आणि पन्नास आठ पाच तेरा पस्तीस एकशे पस्तीस. ह्या सर्व जमिनी घेता येते. गाव रिप्रेझेंट करून कडेगावला जसं आता वन विभागाचं झालं, शेजारी हॉस्पिटल आहे. शेजारी हॉस्पिटलला सातशे चा सातशे एक्केचाळीस हेक्टर वन विभागाची जमीन आहे. ती कुठून लागते? आपल्या आता तलावाला ते पाईपलाईन झाले ना, तिथून पूर्ण इथंपर्यंत ग्राउंड पूर्ण हॉस्पिटलचं मार्गाचं अंतर फक्त तीन किलोमीटरचं आहे. आता जोडलं तर सध्या जोडत गेलेलं आपलं गाव त्या पण जोड जमलंय. सातशे एक्केचाळीस हेक्टर म्हणजे अठराशे एकर जमीन आहे. कडेगाव पलूस करताना पतंगराव कदमांनी जिथं जमिनी उपलब्ध करून घेतल्या, जिथं आवश्यकता तिथं घेतल्या आणि ठराव करून त्या वन विभागाला परत दिल्या. म्हणजे ज्याला लागतं त्याला घ्यायचं आणि आपण त्यांना विकत द्यायचं पुढचं कुठंतरी. म्हणजे इथलं तालुका जरी झाला, एम I D सीचा प्रश्न उठला, म्हणजे सात अठराशे एकर जमीन हॉस्पिटल आहे वन विभागाचे आणि छत्तीस हेक्टर गायरान जमीन आहे, म्हणजे शंभर एकर गायरान आहे हॉस्पिटलला. एकूण एवढी म्हणजे साधारण तीन हजार हेक्टर जमीन, तीन हजार एकर जमीन आपल्याकडे आहे. कोण जरी विचार विचारलं तर आमच्याकडे तीन हजार एकर जमीन हॉस्पिटल माडग्याळ म्हणून आहे. ही सर्व शासकीय जमीन असेल, देवस्थान जमीन शासकीय आहे. ही तर सध्या आपण इथं बसलो इथं पाच एकर आहे, ह्याला लागून पाच एकर आपण सगळं इथं गावठाण, ह्याच्या खाली तिथं गावात पाच एकर आहे. असं एकूण आपल्या गावातच तीस एकर, साधारण पंधरा वीस एकर आहे गावात. गायरानला तिथं पंच्याहत्तर एकर आहे. नाही कसं मग जमीन आमच्याकडे? जमिनीचा मुद्दा कोण विचारलं तरी सातबारा काढून आपण त्यावेळी ठेवा, इथे आपण सगळे सातबारा काढा आणि प्रस्ताव ठेवायचा, कोण कोणी त्याला दाखवा म्हणजे काय परिस्थिती आपली. म्हणून आपल्याला आता रिप्रेझेंट करायचं आहे. एक माणूस आपल्याला बोलून घ्यायला लागली, सरपंच साहेबाला बोललो मी काल, एक व्हिडिओ व्हिडिओ लिस्टला बोलून आणा. प्रत्येक गाव किती अंतर त्याचं बाजा मिळून प्रेझेंट दाखवलं पाहिजे. कोण जर I S अधिकारी कोण आला बघायला, खूप दिवस राहिलो तर बघायला येईल. आपण आठ दिवसात संपलं म्हणजे आपला कारभार होत नाही.
गेलो तर सांगली मुंबईपर्यंत प्रयत्न करायला लागणार. करा तर तर करू. ठराविक होता वीस पन्नास असले चालतात, शंभर पाचशे हजार पाहिजे ही एका दिवशी ठीक आहे. रोज मुंबईला प- पन्नास शंभर झाले तर ठीक करायचं, म्हणजे रोज होणारच नाही. सगळे आमच्या गावात सगळे येत आहेत, येत नाहीत. तो हा होतंय का? अरे ॲडव्हान्स कसं होते अजून करायचं नाही होते. ठराविक मेंबरला चार लोक ठेवले, त्यात निंबाजी सावकार एक, मी एक, श्रीकांत माळे. मिटिंग लावली होती माडग्याळ तालुका संदर्भात. मिटिंग लावून मिटिंगला आम्ही स्वतः मंत्रालयामध्ये हजर होतो. तिथले त्यावेळी आमदार शेंडगे साहेब होते. ग्रामपंचायतचा ठराव घेऊन ग्रामपंचायतची पूर्ण बावडी मी त्यावेळी मुंबईला नेलतो आम्ही, शिवाजीराव शेंडगे साहेब शेंडगे साहेब आमदार असताना. ते झालं. गावाला आपलं कारण काय आहे सांगते, गावाला जागा नाही. जागाचा हिशोब सांगतो मी. माडग्याला जागा किती आहे ह्याचा हिशोब सांगतो मी. माडग्याला तीस हेक्टर गायरा नाही, ते देऊन कुठलं देऊन आता दिलेलं जसं ह्याला लाईट होते आपल्या सोलरला देऊन तीस हेक्टर शिल्लक आहे. तीस हेक्टर म्हणजे पंच्याहत्तर एकर. दुसरं पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी गावालगत, गावालगत पाच पॉईंट अठ्ठ्याऐंशी गावठाण आहे, म्हणजे पंधरा एकर. पंधरा आणि पंच्याहत्तर पंच्याऐंशी झाले. देवस्थानची जमीन पन्नास एकर आहे. पंच्याऐंशी आणि पन्नास आठ पाच तेरा पस्तीस, एकशे पस्तीस. ह्या सर्व जमिनी घेता येते. गाव रिप्रेझेंट करून कडेगावला जसं आता वन विभागाचं झालं, शेजारी हॉस्पिटल आहे. शेजारी हॉस्पिटलला सातशे चा सातशे एक्केचाळीस हेक्टर वन विभागाची जमीन आहे. ती कुठून लागते? आपल्या या आता तलावाला ते पाईपलाईन झाले ना, तिथून पूर्ण इथंपर्यंत ग्राउंड फ्लोर हॉस्पिटलचं मार्गाचं अंतर फक्त तीन किलोमीटरचं आहे. आता जोडलं तर सध्या जोडत गेलेलं आपलं गाव त्या पण जोड जमलंय. सातशे एक्केचाळीस हेक्टर म्हणजे अठराशे एकर जमीन आहे. कडेगाव पलूस करताना पतंगराव कदमांनी जिथं जमिनी उपलब्ध करून घेतल्या, जिथं आवश्यकता तिथं घेतल्या आणि ठराव करून त्या वन विभागाला परत दिल्या. म्हणजे ज्याला लागतं त्या घ्यायचं आणि आपण त्यांना विकत द्यायचं पुढचं कुठंतरी. म्हणजे इथलं तालुका जरी झाला, एम I D सीचा प्रश्न होता, म्हणजे सात अठराशे एकर जमीन हॉस्पिटल आहे वन विभागाचे आणि छत्तीस हेक्टर गायरान जमीन आहे, म्हणजे शंभर एकर गायरान आहे हॉस्पिटलला. एकूण एवढी म्हणजे साधारण तीन हजार हेक्टर जमीन, तीन हजार एकर जमीन आपल्याकडे आहे. कोण जरी विचार विचारलं तर आमच्याकडे तीन हजार एकर जमीन हॉस्पिटल माडग्याळ म्हणून आहे. ही सर्व शासकीय जमीन असेल, देवस्थान जमीन शासकीय आहे. ही तर सध्या आपण इथं बसलो इथं पाच एकर आहे, ह्याला लागून पाच एकर आपण सगळं इथं गावठाण, ह्याच्या खाली तिथं गावात पाच एकर आहे. असं एकूण आपल्या गावातच तीस एकर, साधारण पंधरा वीस एकर आहे गावात. गायरानला तिथं पंच्याहत्तर एकर आहे. नाही कसं मग जमीन आमच्याकडे? जमिनीचा मुद्दा कोण विचारलं तरी सातबारा काढून आपण त्यावेळी ठेवा, इथे आपण सगळे सातबारा काढा आणि प्रस्ताव ठेवायचा, कोण कोणी त्याला दाखवा म्हणजे काय परिस्थिती आपली. म्हणून आपल्याला रिप्रेझेंट करायचं. एक माणूस आपल्याला बोलून घ्यायला लागली, सरपंच साहेबाला बोललो मी काल, एक व्हिडिओ व्हिडिओ लिस्टला बोलून आणा. प्रत्येक गाव किती अंतर त्याचं पाच दहा मिळून प्रेझेंट दाखवलं पाहिजे. कोण जर I S अधिकारी कोण आला बघायला, खूप दिवस राहिलो तर बघायला येईल. आपण आठ दिवसात संपलं म्हणजे आपला कारभार होत नाही. गेलो तर सांगली मुंबईपर्यंत प्रयत्न करायला लागणार. करा तर करू, ठराविक वीस पन्नास असले चालतात, शंभर पाचशे हजार पाहिजे ही एका दिवशी ठीक आहे. रोज मुंबईला पन्नास शंभर झाले तर ठीक करायचं, म्हणजे रोज होणारच नाही. सगळे आमच्या गावात सगळे येत आहेत येत नाहीत, तो होतंय का? अरे ॲडव्हान्स कसं होतंय, अजून करायचं नाही होतंय कसं, लग्न झालं नाही तर पोरगं होतं म्हणजे काय सांगायचं, असं काम आहे. म्हणून सगळ्यांनी शक्यतो तेवढं प्रयत्न करायचा, रिप्रेझेंट करायचं, एवढी तयारी करा आणि जेवढी आपल्याला जेवढं शक्य आहे त्यावेळ इथं द्या, असं माझी मागणी आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून प्रशासनाला तुमच्या काय मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी व्यक्त होण्यासाठी या ठिकाणी सर्वजण माडग्याळचे ग्रामस्थ या ठिकाणी बसला आहात. विषय सांगायचं म्हटलं तर मगाशापासून बघतोय आपण की माडग्याळ तालुका व्हायला पाहिजे ही फक्त मागणी आहे, पण माझं मत आहे का झाला नाही हा जाब प्रशासनाला याच्यापूर्वी आपण विचारला पाहिजे होता. सांगायचं म्हटलं माडग्याळची ओळख हे महाराष्ट्राच्या नागपूरच्या कोपऱ्यामधल्या व्यक्तीला माहित आहे, कोकणातल्या व्यक्तीला माहित आहे, लातूरच्या व्यक्तीला माहित आहे. याचं छोटंसं कारण काय आहे, तुमची माडग्याळची मेंढी हे जग महाराष्ट्र प्रसिद्ध आहे. मग एवढं नाव लौकिक असताना माडग्याळ मेंढी एवढी प्रसिद्ध असताना मग माडग्याळ तालुका यांना मागणी मान्य करायला का एवढा वेळ लागतोय, का मागणी मान्य करत नाहीत? जर हे माडग्याळ नाव हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलं असेल तर तुम्हाला तालुका करायला एवढा वेळ लागतोय, ही सर्वात मोठी खंत आहे. विषय सांगायचं म्हणलं तर माडग्याळ ही बाजारपेठ स्वातंत्र्यापासून चालू आहे. आज आपण बाजारपेठला कोणत्या पासून ते येळवीपर्यंत, कारजगीपासून ते खाली उमदीपर्यंत लोक येतात. मग एवढं हे प्रसिद्ध मार्केट असताना माडग्याळवरती अन्याय का होतोय, माडग्याळ तालुका का होत नाहीये, दुसऱ्या गावांचा विचार का केला जातोय, दुसऱ्या गावांच्या तालुक्याची निर्मिती का होते? तर आपण प्रशासनाला जाब विचारत नाहीये, प्रशासनाच्या दारात आपण जात नाहीये. मगाशी बोलल्यासारखं अनेक ठिकाणी निवेदन दिले आहेत, अनेक मंत्री संत्री जाऊन भेटले, पण यांना काय पाहिजे असतं, यांना फक्त इथली मतं पाहिजे असतात, मतदान करून घ्यायचं, मतदानापुरतं यायचं, तालुका करतो म्हणायचं, आपण पुन्हा जायचं निघून. ही वेदना आपल्या मनामध्ये आहे.
माडग्याळ काय यांना एवढं दुखणं काय आहे? यांना दुखणं एवढंच आहे, जर माडग्याळ आमच्यापेक्षा मोठं झालं तर आम्ही माडग्याळला जायचं का? तुमचं तिकडे साठलं तर तीन तीन दिवसाचं तिकडेच करा, तीन दिवस उमदी करा, तीन दिवस संघ करा, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण आमच्या हक्काचं सात दिवस तहसील कार्यालय इथं उपस्थित करून द्या, आमच्या हक्काचं सात दिवस भूमी अभिलेख इथं करून द्या, आमच्या हक्काचं सात दिवस पोलीस स्टेशन कायमस्वरूपी इथं करून द्या. आमच्या हक्काचं तुम्ही काय देत नाहीये? किती वेळा तुम्ही दारात बसायचं, किती वेळा तुम्ही दारातून लढायचं? तर प्रत्येक गोष्टी तुम्ही दारातून लढल्याशिवाय तुम्ही देणार नाही का? तुम्हाला पण आमची संवेदना भेटायला पाहिजे, दिसायला पाहिजे, तुम्हाला पण आमच्या वेदना दिसायला पाहिजे. जर येणाऱ्या काळामध्ये माडग्याळ तालुका नाही झाला तर जत तालुक्यामध्ये प्रत्येक गावात रथयात्रा निघेल की माडग्याळ परिसराच्या पंचेचाळीस गावामध्ये रथयात्रा निघेल. माडग्याळ तालुका झालाच पाहिजे, कारण ही ही जी बाजारपेठ आहे ना, बाजारपेठ प्रसिद्ध आहे, जागा उपलब्ध आहे, प्रशासन प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आहे, या ठिकाणी मोठं कॉलेज आहे, सर्वात मोठं मार्केट कमिटीचं या ठिकाणी बाजार भरतोय. एवढं मोठं मार्केट कमिटीचं बाजारपेठ असताना तुम्ही दुसऱ्या गावाचा विचार का करताय या तालुक्यासाठी? आमचा काय करत नाहीये? जर येणाऱ्या काळामध्ये याच्यावरती प्रशासनाने दखल नाही घेतली तर सर्व ग्रामस्थांनी मिळून हा मोर्चा विधानभवनापर्यंत नेण्याची तयारी आपली सर्वांची असायला पाहिजे. आणि या ठिकाणी माझा सामाजिक कार्यकर्ता पूर्ण या ठिकाणी पाठिंबा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेमुदत चक्री उपोषण आजपासून सुरुवात आहे आणि माडग्याळच का तालुका झाला पाहिजे हे अगोदरच्या वक्त्यांनी बऱ्यापैकी सांगितलेलं आहे. माझ्या तरी माहितीप्रमाणे माडग्याळला तालुका झाला पाहिजे हे प्रथमतः समजून घेण्यासाठी आज तागायत पूर्व भागातील माडग्याळपासून पश्चिम भागातील साईडच्या सर्व गावातील लोक माडग्याळलाच येतात. आज रोज जर बघितलं पाच पंचवीस गावचे लोक सहज माडग्याळला उपलब्ध असतात. मागे सांगितल्याप्रमाणे हवेवरती गाव आहे आणि माडग्याळ तर तालुका होणारच आहे, कारण माडग्याळ तालुका केल्याशिवाय प्रशासनाला पर्यायच नाही. कारण मी परवा ऐकलंय म्हणजे मंत्रालयामध्ये आमदार साहेबांच्या तोंडून संघचा आणि उमदीचा हा दैविक वाद आहे. बहुतेक मंत्रालयात हा चर्चा उपस्थित आलाय का त्यांच्या प्रेसमध्ये काहीतरी दिसलंय. त्यामुळं धार्मिक वाद हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं माडग्याळला तालुका प्रशासन करणं हे क्रमप्राप्तच आहे, परंतु जागा उपलब्ध नाही आहे. आता काय जुन्या जाणकार लोकांनी सांगितलंय, पण मा जत तालुका होताना जसं डफळे सरकारने आपली मला वाटतं पंचायत समिती, पोलीस स्टेशन आणि जुनं तहसील कार्यालय आवार फार तर पाच एकराचं आहे. जसं ढेपळे सरकारला त्यावेळी दान द्यायची पाळी आली, जर प्रशासनाने आम्हाला अपील केली माडग्याळमध्ये पाच एकर जागा शासनाने सोडून उपलब्ध करावं लागली तरी आम्ही सर्व माडग्याळकर पाच एकर जागा शासनाला दान करण्यास तयार आहे. असं मी जरी माडग्याळकर च्या वतीने देखील मी शासनाला विनंती करतो की आम्ही उपलब्ध जागा पाच एकर खाजगी जागा पाच एकर द्यायला तयार आहे. ते काय कसं ज्यावेळी शासन मागेल त्यावेळी मी सर्वांना विनंती करेल, नसेल तर मी ती पुढचं ज्या त्यावेळी बोलू, पण शासनाने आम्हाला कळवावं की पाच एकर तुम्ही खाजगी जागा उपलब्ध करून द्या. आम्ही खाजगीत पाच एकर जागा उपलब्ध करून द्यायला तयार आहे. आणि जे हे पाच दिवस किती दहा दिवस चक्री उपोषण चालणार आहे, मी लकडेवाडीच्या माझ्या गावाच्या वतीनं एक दोन दिवस चालवायची जबाबदारी घेतो आणि या चाललेल्या उपोषणाला मी रोज रोज येत राहील, मी रोज बोलत राहील. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज बुधवारपासून चालू झालेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी आपण या ठिकाणी ग्रामसचिवालयासमोर उपस्थित राहायचं आहे. आणि दोन हजार सोळाला आम्ही स्वतः स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब मंत्री असताना निवेदन दिलो, मंत्रालयामध्ये भेटलो. स्वर्गीय आर आर बा पाटील गृहमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना त्यांना सुद्धा जाऊन भेटलो मंत्रालयामध्ये, त्यांना सुद्धा निवेदन दिलो. त्यानंतर जयंतरावजी पाटील साहेब त्यांना सुद्धा निवेदन दिलो, त्यांना सुद्धा भेटलो मंत्रालयामध्ये. आमचा अजून सुद्धा फोटो आहे, सगळ्यांनी बघा वाटलं तर. तुम्हाला सांगायचं म्हणजे या आम्ही ज्या दोन हजार सोळाला गायकवाड साहेब असतील, सोमन हक्के असतील, गावातील सर्व ग्रामस्थ असतील, त्या टायमाला आम्ही मंत्रालयामध्ये धडक मारून आम्ही या काम त्या ठिकाणी आम्ही तालुका माडगाव झालं पाहिजे हा पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. त्यानंतर दोन हजार सतराला हायकोर्टामध्ये रिट याचिका करण्यात आलेला आहे. त्यानंतर थोडं इलेक्शन लागल्यामुळं हा काम थोडा रिंद झालेला आहे आणि त्यानंतर सलग इलेक्शन लागल्यामुळं ते त्याच्याकडं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आता संकवाले उपोषण केले बसले. संक व उमदी हा धार्मिक वाद असून हा धार्मिक वादामध्ये संकचं पाणी माडगावला चा-, संकचं पाणी उमदीला चालत नाही, उमदीचं पाणी संकला चालत नाही, दहा रुपयाचं लेवाण देवाण त्या गावामध्ये होत नाही. असलेला तालुका न करता मध्यवर्ती ठिकाण आहे माडग्याळ. हा माडग्याळला झालं पाहिजे. माडग्याळचा मोठा बाजार आहे, माडग्याळमध्ये सर्व सोयी सुविधा आहे. सर्व इथं या जतमध्ये बस सांगलीमध्ये बसलेला माणूस माडग्याळमध्ये उतरतोय आणि सोलापूरमधल्या बसलेला माणूस माडग्याळमध्ये उतरतोय. डायरेक्ट थेट हवेवरचं गाव असल्यामुळं इतर इकडं तिकडं न बघता फक्त माडग्याळ तालुका प-, झालं पाहिजे, हा आमची विनंती आहे. या स्वर्गीय माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, शालिनीताई पाटील.
तेवढं इथं उपस्थित राहून आपली उपस्थिती दर्शवायची आहे. तरी माडग्याळ भागातील जवळजवळ तीस ते पस्तीस खेड्यामधील सर्व पशुवैद्यकीय डॉक्टरांचा त्यांचा पाठिंबा मी इथं जाहीर करतोय. त्याचे पत्र रीतसर मी आमच्या अध्यक्षाकडून आज उद्या दोन दिवसात देतोय, पण सगळ्यांचा पाठिंबा जाहीर करतो. राहिली गोष्ट माडग्याळ तालुका का व्हावा हे बरेच जण सांगितलेलं.
माडग्याळ ಒಂದ ಮಧ್ಯಸ್ಥಾನ. ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಸನಿ ಗುಡ್ಡಾಪುರ ದೇವಸ್ಥಾನ ಅಲ್ಲಿ ಹೊಸಪೇಟೆ, ಕೊಳಗವಾಡಿ, ಲಕಡೆವಾಡಿ ಇವೆಲ್ಲ ಊರು ಕೂ- ಒಂದೇ ಒಂದೇ ಇದ್ದಂಗದಾವು. ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳಕ್ಕ ತಾಲೂಕ ಕೊಡ್ಲಾಕ್ಯಾನ ಶಾಸನಕ್ಕ ಅಡಚಣೆ ಬರಲ್ಲ. ಅದ್ರ ಕಾಲ ನಾವು ತಾಲೂಕಾದ ಮಾಗಣಿ ಮಾಡಕ್ ಮಾಡ್ಲತ್ತಿದ್ದೇವು. ಜತ್ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳದ ಮಾಗಣಿ ಯಾಕೆ ಮಾಡ್ತೇವಂದ್ರ ಈಗ ಉಮದಿ ಬೌಂಡ್ರಿ ಮ್ಯಾಗ ಅದ, ಸಂಕುನ ಕಡೆ ದೂರ ಆತೈತಿ. ಇನ್ನ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಮಧ್ಯಭಾಗ ತಗೊಂಡು ಎಲ್ಲಿ ಎಳವಿತನ ಈ ಕಡೆ ಕಾರಸನಿಗಿ ಉಮದಿ ಇದರ ಮಧ್ಯದಾಗ ನಮ್ಮ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಊರು ಸಿಗ್ತದ. ಅದ್ರ ಕಾಲ ನಾವು ಮಾಡ್ಗ್ಯಾಳಕ್ಕ ತಾಲೂಕ ಮಾಗಣಿ ಮಾಡ್ತೇವೆ. ಉಮದಿ ಅಪ್ಪರ್ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಕೊಟ್ರು ನಮ್ದೇನ. ಗುಡ್ಡಾಪುರದಿಂದ ಗಣೇಶ ಅಂಕಲಿಯಾಲಿ ಈ ಕಡೆ ಮೈತಾಳ, ಸರ್ಮಡಿ, ಕೊಳಗೇರಿ, ಹೊಸಪೇಟೆ ಇವರು ಎಲ್ಲರೂ. ಯಾಕಂದ್ರ ಅವ್ರಿಗೆ ಸಮೀಪದ ಊರಂದ್ರ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳ ಐತಿ. ನಾವು ಅವರಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಬೇಡ್ಕೊಳ್ತೇವೆ. ಮಾಡ್ಗ್ಯಾಳದ ಮಧ್ಯಸ್ಥ ಐತಿ ಅನ್ನೋಣ ತಾಲೂಕು ಶಂಬಟಗೆ ಸಿಗ್ತೈತಿ. ಮತ್ ಮೊದಲು ಎಷ್ಟೋ ಈ ತಾಲೂಕಾಗ ಮಾಡ್ಗ್ಯಾಳದ ಎಷ್ಟೋ ಮಂದಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಯಾರ. ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಸಂಕ ಉಮದಿ ಬಿಟ್ಟು ಮಾಡ್ಗ್ಯಾಳಕ್ಕೆ.
बेमुदत चक्री उपोषण सुरू आहे. या आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की जत तालुक्याचे विभाजन करून माडग्याळ तालुक्याची निर्मिती करण्यात यावी. तसेच तालुक्यातील सर्व कार्यालय, तहसीलदार कार्यालय असू दे, पंचायती समिती कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय व इतर सर्व तालुका संबंधित मुख्यालय कार्यालय माडग्याळमध्ये व्हावेत अशा प्रमुख मागण्या आहेत. या मागण्यासाठी आपल्या गावातील सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, गावातील प्रतिष्ठित नागरिक सर्व उपस्थित आहेत. दुसरी गोष्ट अशी की माडग्याळ हे प्रमुख सेंटर आहे. इथे कृषी कार्यालय जवळजवळ पस्तीस ते चाळीस गावचा कारभार माडग्याळ चालतो. तसेच येथे मोठे ग्रामीण रुग्णालय आहे, जवळजवळ तीस खाटाचे हे ग्रामीण रुग्णालय आहे. इथं कोविड सेंटर पण माडग्याळमध्येच होते. चाळीस गावातील नागरिक रुग्ण माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात इथं उपचार करण्यासाठी येतात. त्यामुळे हे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि सर्व लोकांच्या सोयीचे आहे. त्यामुळे माडग्याळ तालुका झालाच पाहिजे अशी प्रमुख मागणी आमची सर्व नागरिकांची आहे. तसेच इथे हॉस्पिटल, कॉलेज आहे, शैक्षणिक सुविधा सर्व इथे उपलब्ध आहेत. येथे मोठा बाजार भरतो. मार्केट यार्ड असल्यामुळे जवळजवळ सत्तर ते ऐंशी गावातील नागरिक, शेतकरी आपला शेतकरी माल इथे घेऊन विक्रीसाठी येतात. शेळ्या मेंढ्याचा बाजार मोठ्या प्रमाणात भरत असल्याने येथली येथील उलाढाल मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सर्व सोयीयुक्त असे माडग्याळ हे गाव असल्यामुळे संख आणि रुंदीचा विचार न करता माडग्याळ हे तालुका करावे अशी प्रमुख मागणी आमची आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी इथं उपस्थित राहून माडग्याळ तालुका करण्यासाठी पाठिंबा द्यावा ही नम्र विनंती आहे.